बाळूमामांची लीला हाय लई न्यारी, भक्तीन भरली या आदमापूर नगरी. ढोलन कैताळाचा नादच भारी, मामाचा जीव हाय मेंढरावरी. भक्ताला आधार देई बाळूमामांची लीला, बाळूमामांची लीला, बाळूमामांची लीला.
बाबा, माझी भूक ताण सगळी गेली आता. ताई, इथं तुम्ही आसपास कुठं म्हातारा बाबांना बघितलं का?
नाही हो, ही बाग तर गावापासून खूप लांब आहे आणि या बागेत तर जास्त कोणी येत नाही, तर मी कोणाकोणाला लक्षात ठेवणार.
बर.
अरे घरात कोण आहे का? आहे का घरात कोण?
कोण?
अरे तुझं मंगळसूत्र सापडलंय मला.
कुठे? कसं काय? आणि तुम्हाला कसं माहित माझं मंगळसूत्र? बरं या, या घरात या तुम्ही, या आत या. तुम्ही बसा, मी पाणी आणते तुमच्यासाठी. बर, माझं मंगळसूत्र दाखवताय?
हा दाखवतो बाळा.
हेच ते माझं मंगळसूत्र.
हा,
पण तुम्ही कोण?
मी मला ओळखलं नाही. अगं मी तुझा मामा.
बाळू मामा,
हा,
मी आभारी आहे तुमची, तुम्ही माझं मंगळसूत्र आणून दिलं.
अगं तू खरी माझी भक्त आहेस, मग भक्तासाठी मामाला पळावं लागतं.
बरं तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा पाणी आणते.
हा.
मामा, मामा, अहो आला तुम्ही?
दिसतोय ना? म्हणे आला तुम्ही.
तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगू?
अरे वा, तसंही तुझ्याकडे बऱ्याच दुःखाच्या बातम्या असतात, आज आनंदाची आहे वाटतं. सांगा.
माझं मंगळसूत्र सापडलं.
काय, कसं, कधी, कुठे?
एक म्हातार बाबा आले होते, त्यांना सापडलं, त्यांनी घरी आणून दिले.
म्हातार बाबा म्हणजे तुझे ते बाळूमामा नव्हे?
हो, माझे बाळू मामा.
वा, चांगलंय. माझ्या मालकांनाही ते दिसतात, तुलाही दिसतात, मला का दिसत नाही?
त्यासाठी मनापासून श्रद्धा असावी लागते तरच भेटतात.
ते श्रद्धेचं वगैरे मला सांगू नकोस, ते मला सगळं चांगलं कळतं. बर, अजून काय म्हणाले तुझे बाळू मामा?
अहो मी त्यांच्यासाठी चहा आणायला गेले खोलीत आणि खोलीतून आले तर ते गायब झाले होते. अगदी इथेच बसले होते तुमच्या जवळ.
ए, उगाच मला घाबरू नकोस. हे बघ, सकाळपासून अन्नाचा कण नाही पोटात, भूक लागली, जा काहीतरी खायला घेऊन ये जा.
पोहे घेऊन येते आणि संध्याकाळच्या जेवणाला श्रीखंडपुरी करते.
अगं बाई, तू काय पण कर, पण परदेशी खायला घेऊन ये आधी.
हे घ्या पोहे,
धन्यवाद,
श्रीखंडपुरी करते.
लवकर करा. पाय दुखतात जरा माझे, तिथं बसूया.
हा चला, मला पण द्या थोडे पाणी, तहान लागले.
हा. अगं
हम्म.
इथंच बघ, मी त्या दिवशी पडलो होतो आणि त्या म्हातार बाबांनी मला इथूनच उचलून घरी आणलं.
अहो ऐकलत का? हेच ते बाबा आपल्या घरी आलेले.
हा, हेच का?
हा मामा माझे. या ना, या मामा बसा. मामा हे माझे पती.
मी चांगलंच ओळखतोय त्याला. अगं तुझा पती चक्कर येऊन पडला होता, हा, पण तो खरी माझी भक्त आहे म्हणून त्याला मी वाचवलं.
<laughs> मला तर वाटलं तुम्ही देव असाल, तुम्हाला चार हात पाच तोंड असतील. <laughs> <laughs> त्या दिवशी मी इथं चक्कर येऊन पडलो होतो, त्यावेळेस मला तुमचं विराट रूप का नाही दाखवलं? त्यानंतर मी एक दोन वेळा तुम्हाला हुडकत आलो इथं, त्यावेळेस तुम्ही मला कुठे दिसला नाही आणि आजच नेमकं कसं काय दिसला? हा.
अरे तुझी ही पत्नी आहे ना, ती माझी फार मोठी भक्त आहे, म्हणून मी आज तिला दर्शन द्यायला आलोय.
हम्म.
तुला नाही, अरे तुला देवाचं काय करणार आहे?
तुम्ही जर बाळूमामा असता तर तुमच्या हातात काठी, डोक्यावर फेटा आणि खांद्यावर घोंगडं असतं. तसं कुठं दिसतच नाही मला.
तू मान अथवा मानू नकोस बाळा, मला आज चहा प्यायची आहे.
अहो मामा, त्या दिवशी मी तुमच्यासाठी चहा घेऊन आले पण तुम्ही गायबच झालात.
अगं मुली, तू जशी भक्त आहेस तसे बाकीचे भक्त, त्या भक्तांचं कमी जास्त बघायला मला पळावंच लागतं, म्हणून मी गेलो निघून.
मामा, तिथे जवळपास हॉटेल पण नाहीये आणि तुम्हाला माहितीये माझं घर इथून खूप लांब आहे ते.
अहो ह्या बागेसारख्या ठिकाणी साधं पाणी मिळणं मुश्किल आहे आणि तुम्हाला चहा हवाय?
अरे ते मला माहित आहे, त्या पलीकडे गेलास की नाही तर टपरी आहे, त्या टपरीत मला चहा आणून दे.
अहो पण चहा तुम्हाला कशात आणू मी?
अबा हे किटले, ह्या किटलीत घेऊन ये जा.
आणतो, चल ग.
ए तिला हतच बसू दे, कशाला उन्हात तानात घेऊन जातोय तू, एकटाच जा आणि घेऊन ये लवकर, जा लवकर.
बस बाई बस. आता चहा द्या.
ठीक आहे तुमच्या वीस रुपये.
किती झाले? ठीक आहे, हे घ्या, आणलाय चहा. कशात देऊ आता?
कप आहे माझ्याकडे. पत अरे कुठं आहे चहा? चहा आणलायस ना तू?
अहो, चहा तर आणला होता मी.
मग कुठे गेला चहा?
अगं खरंच आणला होता.
मग कुठे?
आता मला काय माहिती कुठं गेलाय ती.
काय खोटं बोलतोयस का? हे बघ, ठीक आहे, माझी किटली फुटली असं तुला वाटतंय का? पाणी दे रे बाळा जराशी, त्याला दाखवू दे.
हे घ्या.
हा बघ, गळती का कुठं? फुटली का?
नाही,
मग तू चहा आणलाच नाहीस.
अहो मी खोटं कशाला बोलू, खरंच आणला होता चहा.
तू खोटं बोलला. जा अजून एकदा चहा घेऊन ये जा, पळ पळ पळ, हे घेऊन
अहो मी नाही खोटं बोललो, आणतो मी चहा, पण मी खोटं नाही बोललो.
घेऊन ये, घेऊन ये.
वैतागच आहे राव. चहा दे दादा.
आताच घेऊन गेलता ना तुम्ही?
अरे कुठं घेऊन घेतो हे बघ बरं, हाय का ह्याच्यात चहा?
मग चहा कुठे गेले?
मला काय माहिती कुठं गेला ती.
बरं ठीक आहे, द्या घेऊन. ठीक आहे, चहा वीस रुपये.
ठीक आहे.
आता तरी नक्की आणलाय ना?
हो ग बाई, मगाशी पण मी आणलाच होता. घ्या.
अरे तू माझी चेष्टा करतोयस की काय? हा, तुला दोन वेळा चहा आणायला सांगितला तरी चहा नाही आला.
अहो मी खरंच सांगतोय, मी आणला होता चहा, मी खोटं बोलत नाही.
अरे माझी किटली तर फुटली नाही ना? किटली तर चांगली आहे ना?
नाही
दोन वेळा तो चहा आणलास, तो मला मिळाला. पण तुझ्यासारख्या नाहकाला असा काहीतरी चमत्कार दाखवा लागतो, त्याशिवाय देवावर कशी श्रद्धा बसेल?
मामा मी चुकलो, खरंच चुकलो, मला माफ करा, खूप चुकी झाली माझ्याकडे.
झाली ना? बा, आज जसं ह्या बागेत दर्शन द्यायला आलो तसा आदमापुरात एक वेळ या दर्शन घ्यायला.
होय मामा. मामा,
मामा
मामा हो,
मामा कुठे गेले?
बाळूमामाच्या नावानं
चांग भल,
जय बाळूमामा.
जय बाळू मामा.
चला.
तुझी शक्ती माझी भक्ती एक.
रूप होऊ दे. तुझी शक्ती माझी भक्ती एक रूप होऊ दे. तुझ्या भंडाऱ्यात देवा मला आता नाहू दे. भक्ताला आधार
आता तरी कळली ना तुम्हाला माझ्या बाळूमामांची लीला?
नाही खरंच शेवंता, माफ कर मला, मला कळून चुकलोय. बाळूमामा खरंच आहेत. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
जय बाळूमामा.
बाळूमामा.
लीला, बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला.